न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील गोंधवणी रोडवर असलेल्या shrirampur एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयात होणाऱ्या वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थिनींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यावर भाग घेता येणार नाही असे म्हटल्याने वाद निर्माण झाला. या वादात पोलिसांनी हस्तक्षेप केला म्हणून हा वाद आता संपुष्टात आला आहे. एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयाचे काही दिवसातच वार्षिक स्नेहसंमेलन होणार आहे. या स्नेहसंमेलनात आठवी ते दहावीच्या विद्यार्थिनींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यावर सादरीकरण करण्यासाठी आमचा नादच खुळा हे गीत निवडलं, परंतु या गीताला मुख्याध्यापिका आणि कोर कमिटीवरील दुसऱ्या शिक्षिकेने विरोध केला. त्यामुळे मुलींच्या पालकांनी शाळेला याबाबत जाब विचारला असता त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गीतावर सहभाग घेण्याचं मान्य करण्यात आलं, परंतु त्या मुलींना या गाण्यावर रिहर्सलसाठी वेळच दिला नाही असे यावेळी या मुलींनी बोलताना सांगितलंय.
सर्वांना जय भीम. मी एज्युकेशन सोसायटी हायस्कूल मधली एक विद्यार्थिनी. या शाळेमध्ये आम्ही गॅदरिंग गॅदरिंग मध्ये भाग घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा विषय निवडला. त्या संदर्भात आम्ही टीचर्सकडे गेलो की कोणतं गाणं आम्ही घेतलं पाहिजे, तर टीचर्सने डायरेक्ट सांगितलं की या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे होऊ शकत नाही. हे आज गाणे जर झाले तर त्यामुळे जातीवाद निर्माण होऊ शकतो व त्यांनी आम्हाला भाग घेण्यास नकार दिला. पण काही दिवसानंतर पॅरेंट्सने येऊन तक्रार केली तर त्यांनी मान्यता दिली, पण मान्यता देऊनही प्रॅक्टिस करण्यास मनाई केली. प्रॅक्टिस करण्यासाठी आम्हाला एकत्र येऊ दिले नाही व आमची आमचं गाणं होऊ नये यासाठी पुरेपूर प्रयत्न केले. पांढऱ्या साड्या, गॅदरिंग मध्ये असणाऱ्या पांढऱ्या साड्या, बाबासाहेबांचा निळ्या रंगाचा फेटा, बाबासाहेब बाबासाहेबांची आपण शान मानतो तो कलर सुद्धा त्यांनी नाकारला. आणि हे आम्ही याच्यासाठी आम्ही निषेध करतो व आम्ही तिथे येऊन सांगितलं तर त्यांनी सांगितलं आहे की आता तुम्ही ते सगळं काही करू शकता व त्यांनी आमची माफी मागितली आहे.
या सर्व प्रकारावर फुले शाहू आंबेडकर चळवळीतील सर्व नेत्यांनी एकत्र येत शाळेला याबाबत जाब विचारला आहे, त्यावर शाळेने माफी मागितली आहे असं यावेळी सांगण्यात आलं.
रोड या ठिकाणी मंगळवारी शाळेची वार्षिक गॅदरिंग आहे आणि त्या गॅदरिंग मध्ये सर्व जाती धर्माचे गाणे तिथे सिलेक्ट केले असताना त्या ठिकाणी आमच्या मुलींना सांगण्यात आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं त्या ठिकाणी मुलींना सिलेक्ट केलं होतं, परंतु शाळेने त्या ठिकाणी जातीवाद दाखवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं घ्यायचं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यामध्ये जे पांढरी साडी आहे मुलींना, निळा फेटा आहे आणि निळा फेटा आणि निळा झेंडा त्या गाण्यामध्ये घ्यायचं नाही असं शाळेने विरोध दर्शवल्याच्या नंतर या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आले आणि शाळेतले ज्या मुख्याध्यापिका आहे करंदीकर मॅडम असतील, चव्हाण मॅडम असतील, त्यांना जाब विचारल्याच्या नंतर त्यांनी त्या ठिकाणी माफी मागितली आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी बाबासाहेबांचं गाणं होईल.
मुलींना व्हाईट साड्या देखील होतील आणि निळा झेंडा देखील त्या ठिकाणी घ्यावा आणि फेटे देखील घ्यावा असं त्या, त्या ठिकाणी मान्य केलं. या ठिकाणी ज्या महिला आहेत, मुख्याध्यापिका आहेत, त्यांना देखील बाबासाहेबांनी स्वातंत्र्य दिलं आणि बाबासाहेबांच्या गाण्याला विरोध का, निळ्या झेंड्याला विरोध का, निळ्या फेट्याला विरोध का? तर आम्ही त्या घटनेचा देखील या ठिकाणी निषेध करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी शाळेला आम्ही सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या वतीने इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
Shrirampur Gondhavani road ward number एक या ठिकाणी एज्युकेशन हायस्कूल ही एक शाळा आहे आणि या शाळेमध्ये आमच्या सर्वच बहुजनांचे मुलं शिकतात आणि ही शाळा ऑलरेडी या बहुजनांच्या मुलांवरच शाळा चालते. शाळेमध्ये असं स्पेसिफिक कोणी काही जातीवाद आणि ब्राह्मणशाही करण्याची इथं काही गरज नाहीये. शाळाच आमची आहे. या शाळेमध्ये आता मंगळवारी गॅदरिंग होणार आहे आणि गॅदरिंग मध्ये आमच्या काही ज्या मुली आहेत, आमच्या इथल्या गोंधवणी रोडच्या ज्या मुली आहे, विद्यार्थिनी आहे, आठवी ते दहावीच्या विद्यार्थिनींनी आमचा नादच खोळा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गीत त्यांनी सादरीकरण करण्यासाठी गॅदरिंगला घेतलं. आणि या ठिकाणी करंदीकर बाई ज्या आहेत, करंदीकर बाई या या एज्युकेशन हायस्कूलच्या मुख्याध्यापिका आहे, प्रिन्सिपल आहे त्या, आणि एक चव्हाण मॅडम पण त्या ठिकाणी कोर कमिटीवर आहे. तर या दोन्ही मॅडमनी या गाण्याला विरोध केला होता. तर बरेचसे पालक लोक त्या ठिकाणी गेले, त्यांनी जाब विचारला की तुम्ही आमच्या मुलींना या गाण्यावर विरोध का करता? त्यांनी त्यावेळेस उडवणीचे उत्तर दिले. पण आज सगळे फुले शाहू आंबेडकरी चळवळीतले सगळे दिग्गज नेते शाळेसमोर आले आणि त्यांना जाब विचारला आणि त्यांनी आज सर्वांसमोर आमची चूक झाली आहे, त्यांनी माफी मागितली. आणि गॅदरिंगच्या जी मंगळवारचा दिवस आहे, आमच्या मुलींची काही प्रॅक्टिस तोपर्यंत होणार नाही, तर त्यांनी असं सांगितलंय की चेअरमन साहेबांना आम्ही बोलून घेतो आणि चार पाच दिवस गॅदरिंग ही पोस्टपोन करतो. आणि मुलींनी घेतलेलं गाणं, व्हाईट साडी, निळे फेटे, त्यांनी जी ड्रेपरी केलेली आहे त्याच ड्रेपरीवर हे गाणं होणार नाही तर शाळेची गॅदरिंग आम्ही होऊ देणार नाही. आज या ठिकाणी आम्ही या शाळेचा आणि त्यांच्या विचाराचा जाहीर निषेध करतोय.
याविषयी बोलताना शाळेच्या मुख्याध्यापिका करंदीकर मॅडम यांनी शाळेवर करण्यात आलेले आरोप हे गैरसमजुतीतून झाले असून असा प्रकार आजपर्यंत घडला नसल्याचं आणि घडणार नसल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.
काय नाव आपलं?
मी सौ करंदीकर मॅडम.
आज या ठिकाणी जो जमाव जमला, नेमका काय प्रकार घडलेला आहे?
आज शाळेवर जमावाने जे आरोप केले ते गैरसमजुतीतून झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी शाळा चालू असून असा प्रकार आजपर्यंत घडलेला नाहीये आणि इथून पुढेही घडणार नाही.
या वादामुळे मंगळवारी होणारे स्नेहसंमेलन त्या मुलींना गाण्यावर रिहर्सलसाठी वेळ मिळावा म्हणून पुढे ढकलण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. यावेळी फुले शाहू आंबेडकर चळवळीतील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, विद्यार्थिनी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.